नमस्कार, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे अमरावती येथील. बच्चू कडू यांच्या सभेची परवानगी असताना देखील पोलिसांनी सभेची परवानगी नाकारली. पोलीस व बच्चू कडू यांच्यामध्ये झालेले झटपट पाहूया सविस्तर बातमी. सभेची परवानगी जरी नाकारली तरी मैदान आम्ही मारणार, बच्चू कडू यांचा दावा.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे?
परंतु आता काय झालेलं आहे, माझं सर, माझं
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली?
सर, ते
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही करत आहे तुम्ही.
मी आपल्याला
ए टॅब, ए टॅब खाली घे, टॅब खाली घे.
काय शांत व्हायचं?
मी समजावून
धुंगण्यावर जाता तुम्ही. कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत.
मुंबई भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी.
सर, आपण 2 मिनिटं साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
परवानगी वाचा ना. कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना.
मी आपल्याला काय सांगतो सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय, पाणी घ्या.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली? पाणी
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
भाऊ,
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
मी काय